हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर गुड नाईट. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला गुड नाईट का बोलते, कारण हे माझं नाईटचं रुटीन आहे. आता मी आलेली आहे माझ्या कामावरून आणि राज आलेला आहे माझ्यासोबत. तर राज पण माझ्यासोबत आलेला असतो आणि तोही घरी आलेला आहे. आणि राजचा आणि माझा मूड काहीतरी वेगळं खायचं झालं. आता मी फक्त ड्रेस चेंज केलेला आहे, राजनी पण ड्रेस चेंज केलेला आहे. स्कूलचा ड्रेस घालूनच आज राज आला होता माझ्यासोबत पण. तर घरी आलेला आहोत आम्ही दोघंही फ्रेश झालो आहोत.
फ्रेश.
राज झालेला आहे फ्रेश, मला आणखीन फ्रेश व्हायचं आहे. मी पण दमली आहे खूप, दिवसभराचं काम पण जास्त होतं. आणि आजचं नाईटचं रुटीन दाखवण्याचं कारण असं आहे, कारण आम्हाला दोघांनाही चटपटीत आणि झटपटीत काहीतरी खायचं आहे, ते पण लवकर व्हावं असं काहीतरी खायचं आहे. तर काय खायचं राज?
पास्ता.
काय खायचं राज?
पास्ता.
तर पास्ता खायचा आहे राजला आणि मला पण पास्ता खायचा आहे, मलाही खूप आवडतो. तर पास्त्याची रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कसं बनते पास्त्याची रेसिपी बघूयात. आणि आमच्या दोघांनाही खायचं आहे, तर आम्ही दोघंही आता ट्राय करणार आहोत. राज पण मला हेल्प करणार आहे बरं का.
मम्मा.
राज हेल्प करशील ना?
हो. हो मम्मा, मला लय मला लय आवडतं.
हां, तुम्हाला खायला लय आवडतं? <laughs> जे झटपट खायला असतं ते खूप आवडतं. भाजी पोळी वगैरे असं काही खायला नको वाटत असतं. वरण भात पण जात नाही साधं खरं तर जेवणामध्ये. तर फक्त आता मला एवढं झाल्यानंतर मी चला तर मग आता मी पण फ्रेश झालेली आहे आणि आता आपण पटकन आवरून घेऊयात, म्हणजे पास्ता बनवून घेऊयात आणि खाऊन घेऊयात, कारण पोटाला पण खूप भूक लागलेली आहे. तसेच माझ्या अगोदर राजला पण खूप भूक लागलेली आहे, त्यामुळे मला राजसाठी तर अगोदर बनवावंच लागेल, कारण दुपारी त्यांनाही व्यवस्थित जेवण वगैरे केलेलं नाही आहे. तो दुपारपासून मला पास्ता खायचं असं म्हणतोय आणि माझंही काहीतरी इच्छा असं खायची, छान अशी झटपटीत काहीतरी खायची इच्छा होत होती. तर या व्हिडिओमध्ये आपण पास्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा, आणि राज आणि माझी मस्ती कशी वाटते ते पण नक्की सांगा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर अशा पद्धतीने आपण इकडे पास्ता बनवून घेतलेला आहे. जास्त काही मी यामध्ये ॲड केलेलं नव्हतं, टोमॅटो वगैरे हे सगळं थोडंसंच घेतलेलं होतं साहित्य. पण काय झालं माहिती नाही आहे, व्हिडिओ तो म्हणजे कंटिन्यू घेतलेला होता पण व्हिडिओ शूटच झालेला नाही. आणि फर्स्ट टाईम असं झालेलं होतं. थोडीशी ना चार्जिंग पण कमी होती फोनमध्ये, मला नाही समजलं ते चार्जिंगमुळे नाही झालं का दुसरं कशामुळे, पण फोन तरी चालू होता, व्हिडिओ तर मी स्टार्ट केलेला होता, पण पूर्ण व्हिडिओ यामध्ये काही शूट झालाच नाही. नंतर मी काय पाहते तर याच्यामध्ये शूट झालेलाच नाही आहे. तरीही ना तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला पास्त्याची रेसिपी सांगायची असेल तर एकदम सोप्या पद्धतीने मी हा कसं बनवला तुम्हाला सांगेल, तुम्ही खाली कमेंट करा. बट सॉरी, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पास्त्याची रेसिपी नाही सांगू शकली. मोबाईलला अचानक काय प्रॉब्लेम झाला नाही माहिती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ काही शूट झालेला नाही आहे.
प्रत्येकजण ना वेगवेगळ्या पद्धतीचा पास्ता वगैरे बनवतात, जास्त त्याच्यात भाज्या वगैरे किंवा कोथिंबीर हे ते ॲड करत असतात. पण मी खूप सिंपल साध्या पद्धतीने पास्ता बनवते, कारण त्यामध्ये राजलाही जास्त काही आवडत नाही आणि मलाही नाही आवडत.
तर राजने अभ्यास केलेला आहे पूर्णपणे. आपला पास्ता पण रेडी झालेला आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला लागले आहेत हे सगळं करायला. तर इथे ई इमारत, उ उखळ आणि उ ऊसाचं वगैरे हे सगळं असं लिहायचं होतं.
छान नाही लागत.
ते खूप छान अक्षर काढले राजने, खरंच छान अक्षर काढलेलं आहे. गुड बॉय राज. बघा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता, थोडंसं उलट दिसेल. त्या अगोदर मी माझा पास्ता दाखवते. तर इकडे माझा पास्ता रेडी झालेला आहे आणि राजचा दाखव राज. दोघांचा पण इकडे पास्ता रेडी झालेला आहे. आवडतो तुला? माझं पण फेवरेट आहे आणि राजचा पण फेवरेट आहे. ते टेस्ट करूयात, खाऊन घेऊयात. चिली फ्लेक्स आणि हे मी त्याच्यावरती टाकून खाणार आहे. थोडंसं केचप पण टाकलेलं आहे, कारण मी तिखट खूप कमी प्रमाणामध्ये बनवले, कारण राज वगैरे तिखट खात नाही ना, त्याच्यामुळे थोडंसं तिखट कमी करावं लागलं मला. तरी मी आता हे त्याच्यावरून दोन ॲड करून खाणार आहे.
मम्मी लय टेस्टी लागायला लागले.
मस्त झालं.
हा.
मस्त झालं ना मामा?
हा खा बघतो.
लय टेस्टी लागायले. सांग बरं खाऊन एक. राजला ते खाण्यासाठी काटा चम्मच पाहिजे होता बघा.
टेस्टी लागायला लागले.
टेस्टी लागायली. केचप टाकलं की काही आवडतं राजला, खूप फेवरेट आहे राजचं केचप वगैरे. थोडंसं तिखट खायचं असते ना बाळ, मोठं असतं ना. तर मी मिक्स करते ते आणि खाऊन घेते पटकन. आणि राजचा आपला अभ्यास तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते माझं खाणं झाल्यानंतर वगैरे, कारण थोडंसं काम वगैरे पण राहिले मला, ते पण आवरून घ्यायचं आहे. एन्जॉय.
तर व्हिडिओ व्हिडिओ तर शूट केला म्हटलं आणि नंतर पाहिलं ना तर शूट झालेलाच नव्हतं. इतका मूड ऑफ झाला ना, खूप सारा मूड ऑफ झाला आणि थोडीशी चार्जिंग पण नव्हती म्हटलं ना मी. तर मी काही वेळ मोबाईल चार्जिंगला लावला, राजचा अभ्यास वगैरे घेतला. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला जर पास्त्याची रेसिपी पाहिजे असेल आणि मी कशा पद्धतीने पास्ता बनवते ना, मी दोन तीन प्रकारे बनवते, पण हे जे आहे ना पद्धत राजला खूप आवडते आणि मलाही, त्यामुळे मी या पद्धतीने बनवला. तर कमेंटमध्ये सांगा. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care all, good night.